ळी तालुका चिकोड येथील मानेनगरमधील श्रीलक्ष्मी मंदिरामध्ये हरिभक्तपरायण श्री, श्री बाबाजी बिसले महाराज पुण्यतिथी विविध कार्यक्रमाने साजरी इंगळी तालुका चिकोडी येथील मानेनगरमधील श्री लक्ष्मी मंदिरामध्ये परायण श्री बाबाजी बिस्ले महाराज पुण्यतिथी विविध कार्यक्रमांनी साजरी करण्यात आली कर या निमित्तानं श्री ज्ञानेश्वर पारायण सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं हरिभक्तपरायण कृष्णा महाराज इंगळीकर यांच्या कृपा आशिर्वादानं या सोहळ्याची सुरुवात करण्यात आली यावेळी विनापूजन हरिभक्तपरायण ज्ञानदेव विठोबा जाधव हो महाराज यांच्या हस्ते करण्यात आलं व्यासपीठाचं पूजन श्री हरिभक्तपरायण आनंदराव अप्पासाहेब जाधव यांच्या हस्ते करण्यात आलं यावेळी श्री हरिभक्तपरायण बाबाजी महाराज यांच्या भावप्रतिमेचं पूजन करून पुष्प अर्पण करण्यात आलं ज्ञानेश्वरी वाचन करण्यात आलं सायंकाळी प्रवचन तर रात्री भजन व कीर्तन कार्यक्रम करण्यात आला सोमवारी सायंकाळी नगर प्रदक्षिणा काढण्यात आली यावेळी सोपदार सोपण आंबेडकर यांच्यासह इंगली परिसरातील अनेक वारकरी संप्रदायातील मान्यवर उपस्थित होते